या व्हिडिओतील घटना व पात्रे काल्पनिक आहेत, पण त्याचा वास्तवाशी संबंध आढळू शकतो. त्याचा वास्तवाशी संबंध आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजू नये, कारण तसा संबंध आढळला तरच तुम्ही भारतीय आहात हे सिद्ध होतं. धन्यवाद. आता व्हिडिओ मन लावून बघा.
चैन से सोना है तो जाग जाओ, पाकिस्तान वालो भारत से भाग जाओ. आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज, भारतानं कराची बंदरावरती बॉम्ब टाकलेला आहे, कराची बंदर उडवून टाकलेला आहे. ए, बास झालं, बंद कर, कटाळा आला, चहा पिऊन होतो जरा. नुसता कटाळा आलाय का रोज न्यूज न्यूज न्यूज, रात्री झोप बी नाही या न्यूज मुळे.
अरे चांगलंच आहे ना, टी आर पी तरी वाढतोय.
अरे मी तर म्हणतोय अशी दररोज व्हायला पाहिजेत, नुसता पैसाच पैसा.
खरंय खरंय, पण तू फेक न्यूज काय दिली?
Fake news? अरे मी तर डायरेक्ट कराची उडवून टाकलं, पाच लाख व्ह्यूज आल्या.
अरे हे तर काहीच नाही, मी तर डायरेक्ट इस्लामाबादवर बॉम्बच टाकला, वीस लाख व्ह्यूज आले.
अरे हे तर काहीच नाही, मी भारताचं अर्ध सैन्य पाकिस्तानमध्ये पाठवलं, पन्नास लाख व्ह्यूज.
अरे हे तर काहीच नाही, मी तर पाकिस्तानचा आर्मीची पळवून लावला, एक कोटी व्ह्यूज.
बड्या बड्या बाता आणि डुंगा खाते लाता.
हे जाऊ तिकडे,
हे तर काहीच नाही.
अरे तो पत्रकारच आहे ना?
न्यूज नाही दाखवलीस का?
दाखवली ना.
किती व्ह्यूज आल्या?
व्ह्यूज गेले असतील दहा बारा हजार.
असं काय सांगितलंस रे?
मी जे काय आहे ते खरं दाखवलं आहे. मी जे काय आहे ते खरं जे काय आहे ते खरं दाखव.